आपण पाहत आहात Karad today news.
Pune Bengaluru महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाका इथं दीड महिन्यानंतर सहा पदरी उड्डाणपुलासाठी सेगमेंट बसवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पंधरा मार्च रोजी या ठिकाणी सेगमेंट बसवताना तांत्रिक बिघाड झाल्यानं सेगमेंट कलंडला होता. तेव्हापासून या ठिकाणचं काम बंद होतं. दरम्यान कोल्हापूर नाका इथं सेगमेंटचं काम बंद असल्यानं सेगमेंट लॉन्चर मशीनवर मधमाशांनी तीन ठिकाणी मधमाशाचं पोळं तयार केलं. दोन दिवसांपूर्वी हे मधमाशाचे पोळे काढताना तीन कर्मचाऱ्यांना मधमाशा चावल्या होत्या. आज पुन्हा कर्मचाऱ्यांनी पूर्ण तयारी करून सकाळी मधमाशाचे दोन पोळे पूर्णपणे काढल्यानं दुपारनंतर सेगमेंट बसवण्यास प्रारंभ करण्यात आला. सध्या कोल्हापूर नाक्यावर पिलर क्रमांक पंच्याऐंशी व शहाऐंशी यामधील तीस मीटर अंतराच्या गाळ्यात सेगमेंट बसवण्यास सुरुवात झाली आहे. संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेत डी पी जैन कंपनीच्या इंजिनियर व कर्मचाऱ्यांनी खबरदारी घेत आज काम सुरू केलं असून जूनपर्यंत सर्व सेगमेंट बसवून पूर्ण होतील असा विश्वास या उड्डाणपुलाचे इन्चार्ज सौरभ घोष यांनी व्यक्त केलाय. कोल्हापूर नाक्यावर आता केवळ सहा गाळ्यात सेगमेंट बसवणं बाकी.